ए इथं बसले मग तो जेवण बिवण इथं करणं हे तिकडं करूया.
एक आणायला सुरुवात केली आहे गोट्या तावडे आणि हा नितीन चव्हाण झाली खावलं की
सूर्य आधी कोयता आहे तो.
कसले मासे आहेत बघ.
लाकडं घाल.
ओला करून टाकूया संदीप का असाच याला मधला भाग ठेव साईडनं कामाच्या मधला मध्ये चांगला मास असतो नाही रे, काटे असं बरं हे साईडला.
तू बॅटरी का बंद करतो?
बघ हात लावून बघ.
एक नंबर भात झाला,
अरे झालाय भात भाऊ, झाला झालाय भात.
हा
एक नंबर पंबावात. 600 रुपये किलोचा मासा ना, बघू शकता आम्हाला लहान भेटलाय.
300 रुपये.
300 रुपये किलो मासा आहे हा, जिवंत आहे वाटतं तो जरा. Golden fish.
गाड्या वाढा.
बोल ना.
हा बघा केवढा मोठा कापटा आहे तो.
बिअर पाहिजे. अरे असा सोयीत नव्ह.
5 बियर एक रिवो
मला एक रिओ
आणि 2-3 2-4 स्टिंग ना बंटी.
एक तुझ्या मार्ग मारली
मला हिरो हव्या
स्टिंग नवा रिओ रिओ मग.
स्टिंग
अरे मासे कापले सुके करा, मळ्यात टाकून वेगळे करा.
मरणाचे मासे आहेत.
बाहेर टाकले मग नुसते काटे भेटतील.
हे सब खरे मासे किलो 2 किलोवर मासे जास्त नाही. मी संदीपला म्हणलो
हा बघू शकता केवढा मोठा गोल्डन मासा आहे. गोल्डन फिश ना रे,
मुकेश तमाशा रे.
मुकेश दुधोडकाचा मासा आहे. गोल्डन फिश.
काम भरून घ्या तर काय काम काय तो. ए इथं बसले मग म्हणतो जेवण बिवण इथं करणं हे तिकडं करूया.
इथे कुठे मस्त काय
मासे धुयासाठी इथं बसलो आम्ही, तिकडेच
काय संभव
जेवण दिलं पण नाही मस्त काय
इथे आपण काय चुले धोंडे आणून ठेवूया तो बदला सगळं करूया. ये इकडे काळू व्हायच्या आधी आणूया तर संदीप लाकडा दगडी बिगडी आणूया काळू व्हायच्या आधी.
इथे छोटे मासे, इथे मोठे मासे आहेत.
पण हे मासे वेगळे बनवायचे.
हे सुका करूया, ते असं रस्सा करूया.
हे मासे वेगळे, हे मासे वेगळे, हे मासे काही सुक्या करा नुसते, त्याचा रस्ता चांगला होईल.
हे शंभू फक्त सुकाला चटणी करा.
ते झिंगे खाते बरोबर.
<laughs>
एक आणायला सुरुवात केली आहे गोट्या तावडे आणि हा नितीन चव्हाण लाकडाची कामं करतोय.
या रांड्या गोट्याचा विमल बोल.
बघूया लाकडं कुठे भेटतात काय. हे बघ, हे पण सुकलेलं चालेल की. कडक कडक मध्ये एकदम.
आपण दोघांनी
हो पाला तो जळणार.
त्या बॉनला सांगू नका हो, पारी आहे तो.
गप्पाची पुण्या गप्पाची
त्यांना कोणा नाही काय काय
काय
आई जाऊ चांगला चष्मा माझा दाखवू नका.
बघा कशा नेतोय लाकडी. लाकडं आहेत कुठे इथे? मी बघ एवढा मोठा आणलाय. हातान हातान खवलं काढतोय बघा. काळोख झालाय. मासे असे कडेला टाकलेत आम्ही नदीच्या. बघू शकतो किती आहेत ते. ते साफ केलेले आहेत.
ये संजय, संजय कुठं आहे?
मोठे साप मासे तू साफ कर म्हणतोय.
अरे साफ कर
सूर्य कुठे आहे?
बस रे.
फडफडतात ते. बघू शकता आता मासे आम्ही साफ करणार आहे.
पाण्यात सोडल्यावर जातील हो.
भांड्या गाजत तसं आहे, त्याला मी काय करू?
गण्या जास्त गाणं म्हणू नकोस.
हे लाकडं लय जमा करा गण्या.
शेकोटी करूया शेकोटी.
तिथे एक वाला जरा साधा भारा आहे बघ.
अच्छा मारे बघा कसले मासे साफ करतोय.
गोट्याला पोपट करा जास्त.
झाली खवलं गेली.
ते क्वार्टरांना सांगा.
लय तीन भाग करतो ना मोठे ह्याचे.
नको दोन तीन भाग करून काय उपयोग.
काय मधलं खाण नको रांडेचा.
नको नको,
अरे तुझ्या
बाकी काय पण असेल मला तीन डोकी द्या.
मला हा मोठा अक्कात ठेव मी म्हणतो तर.
तो
मग काय मला एक
काय एक पण ठेवू नका.
जावला गाड
ठेवला तर काय होतंय. मला ठेव रे एक मोठा हा बघ.
रांडेचा तिथं शोधून घालायला सांगू नका, नाही ते परती आहेत
ही रांड्या तिथे बोंब करू नको, ते बुवा घेतील हो सगळं गोळा करून झिंगे ते.
आपल्या तोंडात माती हो बोलायला लागलं मग. त्यांना मळे गावठी.
ए सोलून दे ना नदीत मी. हा डेंजर आहे मी.
गळ्या एक धोंडा बघ.
हा
नको हायचं.
हा मला पाहिजे. हा संजय याला देऊया ना गोट्याला आणि संदीपला.
चकल्या लावायला.
Golden fish.
2 kilometre original लाकडं आणलं.
इथं दोन खपऱ्या घे.
साप बघ कसले करतोय मासे चालीवर
म्हणजे ना
सटसट होऊन.
वाऱ्यात पेटत ते
कशावर करतोय?
अक्का ठेवा तो, त्याला कापू नको. मान काप, मान काप फक्त.
डोक्यावर पडला आंटी तू. शे हे चार तुकडे होते.
मग चार कुठे, दोन कर.
अरे बारीक मासा खाण्यात चांगला रे, बारीक खेकडा. तुझे भले चार खाल्ले काय फरक नाही पडत आहे, म्हणजे व्यवस्थित असा शिजला जातो.
केवढा पापलेटचा पीस आहे.
काला पापलेट,
कापते बोलो कापते, बोयरा बोलो बोयरा, सगळं बोलो सगळं गावतंय.
काला पापलेट, मोठा काला पापलेट असं बोल.
तू बोललास म्हणून मी बोललो काय, कला जाणार.
व्हिडिओ पाठवू नको मी बोललो आमची.
म्हणजे फक्त मळे घेतो, वाईट बेला टाकून देतो.
दुसरं
त्या दिवशी पावसात मेलो आपण. हा होय,
इथं कसला लावला?
मी बोललो तुला मामाकडनं आणूया म्हणून. आज चालला की मासा मेलेत ना सगळे. चला भेटू तर मग आपण नंतर, मासे साफ करून झाल्यावर आपण बघूया.
पोटाखाली मासे
मोठ्या आज तुला मानला पण
तुम्हाला गोड्या चौक संभू लागून संभू येडा संध्याकाळ.
आज पण मामा भाचेच मासे साफ करतात.
बोटाला मांडा माणूस आहे.
मला या पार्टीचा कंटाळा काय येतोय, जेव्हा शकतो नुसते मासे साफ करायला.
बोटाला मांडला कुठे मी कोकणामध्ये मासे
हो.
मामा त्यांची चालू काय करतात डायरेक्ट
रस्ता होतो नाही.
ते नको.
थोडं थोडं
चांगले शिजल्यावर कौलं बाहेर पडतात.
मळ्याचं खोल केवढं
संदीप
ए बांध बांध घातले त्याच्यानं मासे नाही ना वावत आहेत. दगडीचा बांध बघ कसा घातलाय.
ते मोठे मासे अजून कापतो जाऊया म्हणजे.
तू का वेगळी मिळाला सुरी आधी आणि कोयता आहे तू.
कसले मासे आहेत बघ.
तव्यावर ना सुके करून खावे.
सुरी रे कापला होतो मासा.
हा
काय
ते मारू देत, मी तुला 500 देतो माझ्याकडचे, मी त्याकडनं कधी पण घेतो.
बाया
ते कबरीचे पैसे असे नको.
ये गोट्या,
अरे देईल जा वरती देतो, असं काय खुला लावण्याचा.
अरे ते हातोडा बिळला डायरेक्ट जाऊया काय?
हा मग चाला
हा जाऊया
कामाला जाऊया का डायरेक्ट?
चाला चाला ना सर.
8 कोटी आता भेटतो.
500 मी देतो.
या माशांना तेल सुटतं.
मग डायरेक्ट काम पण थोडं करा, बाकी बघूया मग. असं करूया, उद्या जाऊया उद्या.
3-4 पडले बघ.
ते मला 8 टाके पडलेले.
वावतील की ते
आणि बरं घाण येते मासे.
तुषार गवसला कुठं?
हा मासा आम्ही आता भाजून खाणार आहे मस्तपैकी. गोल्डन फिश खाल, गोल्डन फिश आता आम्ही भाजून खाणार आहे मस्तपैकी.
थोडेसे मासे
आणि हे थोडेसे मासे घेतलेत आमच्या चिंटू पिंटूसाठी.
सोना सोना
सोना पिल्लू जानूसाठी घेतलेत.
दोन्ही आणले.
तो भाजणार आहे, भाजणार आहे तो.
पाणी खोल आहे.
चौकोन कुठे आला?
हा टोप घेतोस ना?
बंटी घे, चल गडबड कर बंटी.
गडबड करायलाच पाहिजे तर.
मामा तुषार किती किलो?
वाळू काढला
4 किलो होणार नाही वाटतं.
कमी कमी टाकूया. कुडीत पण आहे ना, कुडीत पण आहे ना, दुसऱ्या कुडीत पण आहे.
तंबाखू पण टाकूया की?
एव्हरेज बिव्हरेज काय नाही.
आणि कांदा.
खवळा खाणार एक कुठे गेला तो?
गोल्डन फिश.
गोल्डन पीस आहे तो.
गोल्डन पीस आमटीत टाकलं सगळे काटे काटे म्हणून टाकत नाही.
पाणी
पाणी हे कोण भरपूर आहे.
आपला काम करून घेतला खूप.
दोन बाटल्या
आपण ना.
मी याला बिकट हे ना मला काय सांगितलं विचार
काय ते
ते फक्त पक्के
सुरी तो
मला
समूह इथं नाही रे सुरी, लाकडं घाल.
टाकू नको, टाकू नको, सगळे जळून
करतोय तू.
अरे तो तंदुरी बनव, मीठ मसाला मार, इथं मीठ मसाला मार.
इथेच मार, इथेच मार.
ओला करून टाकूया संदीप का असाच?
आठ चारीस मस्त खमंग झालेला आहे. मीठ मसाला लावून मस्त की आता आपण गोल्डन पीच खातोय, बघू शकता तुम्ही. हे आई पुढे काय ती उघड आधी. सन्मित खाणार ना गोल्डन फिश?
थांब, मिस्त्री करा.
मिठाचे विषय पाड जरा.
याला कट मार ना जरा. तो तिकडे वरती कधी करतोय? तू दिवसांदिवस लय भाजन होतो. हळू कुचू कुचू काय चालू बोलून?
अरे अक्कन चिकन मस्त.
अरे यार हे काय खाशील?
सन्मित शपथ चिकन.
काय म्हणतो?
आई शपथ. सूप मधले पीस आहेत ना, सेम तसं.
हे त्यांना चकना ठेव साहेब.
आम्ही घरी जास्त करून हे करून खातो.
शपथ चिकन सारखं लागतंय.
हा मोबाईलला भावा भाचा घेऊन गेला.
एक नंबर.
वरती गेला फोन.
फक्त जरासा लिंबू पाहिजे होता त्याच्यावर, अजून मजा आली असती. हा हा हा.
चकण्याला
<laughs>
आम्हाला माहित नाही. अरे ह्या बॉल ना, अरे तो तसा भाजून टेस्ट नाही लागत.
अरे खरं खरं क्लास लागतोय.
तुझी याला मधला भाग ठेव, साईडनं खा. का माहिती त्या मधलामध्ये चांगला मांस असतो नाही रे, काटे असं
तू बॅटरी का बंद करतो?
आणि डोक्याचा भाग.
आता वाटतंय तो मेलेला माणूस बघ भातायला असतंय.
लागली तो खेमडा होता ना.
त्यांना खाईल आम्ही थोडा घेतला, त्यांना
ते कमी झालंय
अरे सगळे मासे आहेत ते, पाणी नाही जास्त.
दाखवा जरा समोर.
मासे आहेत, सगळे मासे आहेत ते बघ.
शिजले का सगळं एक केलं?
काय बा, एक ठेवले ते ते ह्याच्यात करू आम्ही.
<laughs> जरा दे.
आणि माझं नाव ठेवलं सगळ्यांना. माझं नाव ठेवलं, मी बघता बघून तुमचं नाव.
अरे
आंघोळ करून ते आंघोळ करायची आणि ते शेकायचं.
भाताचा आपण बघूया काय.
तुषार काटा आहे ना बारीक सांभाळ.
आता आपण नको बघूया का म्हणजे अंगाशी आलाय.
ते खवळा आहे, खवळा तो.
खवळा आहे ना बारीक काटा आहे.
नाही येणार अंगावर. मी एकटा बघतो, मी एकटा खांद्यावर घेतो पाहिजे तर.
खाडीतला नाही ना?
टेन्शन
तुषार कसा आहे खवळा?
खवळा भारी लागतो.
नाही, चिकन पेक्षा भारी लागतं.
भाजूनच फक्त भारी लागतो, बाकी नाही. बाकी आमटी बिमटी नाही.
अरे आमचीच नाही बरोबर
आमटी नाही, बेकार लागतो आमटी.
फक्त भाजून खा, भाजायला मीठ लावायला.
त्यामुळे ताप लावून होता.
हो,
ऋतिक तो
तुला रोगा न्याणार होते.
मग शीत तापून बघ.
तिथं पण का बघायचं झाला तो.
काय करायचं, डोळे गेले का?
खाते गप्प.
शीत शीत.
सुका फळफळीत झाला माहिती.
चला.
अरे
त्यांनीच बघ हात लावून बघ.
अरे
झालाय भात.
एक नंबर भात झाला,
अरे झालाय भात बाबा, झालाय झालाय भात.
लावायचा का त्याला गवना लावायचा?
एक नंबर बंबा, वास पण मस्त आला.
ते बघ घाबरले. शंभू अकाउंट दाब चिबानी बाबा.
टाकण्या
अरे चिबाय बाहेर येतात.
आपला रस्सा पण होतोय.
दखण्या बोला आम्ही असे किती पडले. हा
ठीक आहे बघ, बघू शकता मी तेल आहे.
हे गेले घाबरत आपण कुर्ल्यावरती पकडल्या त्या
मासे पकडायला नाही ना.
अरे यात हिशोब बघा यात
अरे रटणी सटकलाय नारक.
चटणी सडे मग निकळती ते खाली.
मामा या तुमच्या असतो
चिबाने वाकडं काय वाकडं चिबाने वाकडं
आले नाही.
नाही येतात ते तिथं झाड
अरे तिथे नको, आधी मसाला द्या म्हणायचं, मग या तुम्ही म्हणायचं. राव
दिसले कुठे कोण?
आज नाही तुषार आला एकटाच धावत, ते कोण दिसले नाहीत. हे घे,
या की.
एवढे कोण आले?
कमी हो काय काय
हॅलो, मासे मासे मासे
त्याचा
त्याच्यात पण जरासा सटक दे,
एवढे कोण असेल?
कांदा कडपला
या की.
20-25 जण खाल्ले नाही.
नाही दिसतो का?
नाही रे एवढे. अरे 10 असेल जण नाही बा.
बस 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 बस.
फक्त खाली डबा नित्या बरोबर करतोस.
इस्तो कर, इस्तो कर.
पण तुम्ही त्यावेळेला आणले हो.
कुठे
दाखव रे.
आम्ही रिकामे उपाय आहे बाबा.
तुझी केवारी कुठं
आमची तेवारी हाय
आहे? ती बाटली किती घालवल्या?
ते बाटली खोलती, बाटली खोलवा.
दोन.
पाणी टाकतोय,
नाही आधी नको.
म्हणजे खोलून ठेवले.
तिघांना तीन नाही घालवल्या.
तुला पण पाहिजे?
दोन आणतो.
मला नको, तुम्हाला.
आम्हाला हाय, येईल, येते पाटणा परत सांगितलं ना.
तुला पाणी दे.
हा हवं ते
काय ये
राजा साहेब.
हे बघ कडू आकाड.
हे बस बस त्यात त्यात सडक
टाक कडून मसाला जेवढा टाकतो तेवढा कमी असतो.
बघ बघ बघ.
मसाला टाक.
ते तो मला टोप मोठा वाटत होता रे.
अरे सगळी सगळं कमी कपडं.
बस बंद नाही ना याच्यात झाड.
अरे खेमळे दा
थांब रे.
मी एवढी पद्धत शंभू.
गोट्या निकळ.
काय दे.
हो, संधी बसला इथलं.
काय आलं?
मला नको तू वैती जत्रा.
थांब थांब, नको तू काय धरू नको.
धरून ठेवतो नाही पडासाठी.
नको, मी तसं टाकतच नाही पडायला तो.
हे खेंबे जास्ती शिजू नका फक्त हे पूर्वे नाही तर कुसकुरा होता.
हो, त्यांनी न्याली का घातला होता
ब टोप लहान नव आहे काय आहे.
न्याली का.
चल टोप.
जरा
तो टोप मग दसऱ्यात तो हे टोप बदल.
दे इकडं.
आणि तो
हा, नावकर देऊ नको नाटन देखड घावाडी नाटन देखड खाक लोक करू नको.
त्यात बनवतो. नको रे बा, मग रिव दे.
मग इकडं आल्याशिवाय नाही तुला या कोपऱ्यात देऊ कसला आणून?
तुम्ही बारबोडे तिथे व्हिडिओ करता काय?
अरे त्या रांडेच्याला झाटपट चालली नाही, तो रांड्या मोकळी करतात.
बार बडा ह्यो बार
हा, बात कर आता. दोन फट मारले बोलता लगेच पोपट होईल.
अरे हे मी समोर सांगतोय ना, दोन बियर मारला कर्जाचा पहिला कडक झाली.
खमंग आहे, खमंग.
एक नंबर लागतोय.
दशरथ मस्त आहे.
तुम्ही पण बंदी नेली आम्ही
नेली नेली चालली अजून सांगतो.
नेली नको.
खा खा नीते की.
तुझ्यावर पण थोडा कमी कमी शकतो वाईट ना नाही. हा, एवढा कमी वाईट नाही.
सट्टी आता ते थोडा थोडा.
हा, ते एकदम थोडा जिमला नाही गेला त्यांचा.
चटून लागते.
रसा खाण्याला दे मान.
शंभू तुला धुणं आहे खमरा चांगला आहे यार, फक्त धुणं घाल.
बर.
ये माझ्या पायाजवळ येतोय.
बस बस बस, नो.
संदीप, संदीप भात घे मला.